हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे दहा ग्रॅमपर्यंत येणारं मिनी मंगळसूत्राच्या युनिक अशा डिझाईन्स. market मध्ये सध्या बऱ्याच अशा डिझाईन्स अवेलेबल आहेत, ज्या की फक्त दहा ग्रॅमपर्यंत तुम्हाला भेटतील आणि ह्या डिझाईन्स खूप युनिक आहे, म्हणजे तुम्हाला घालायलाही खूप भारी वाटतील आणि तुमच्या बजेटमध्येही असतील. बऱ्याचदा आपलं असं होतं ना की आपलं बजेट कमी असतं पण हौस खूप मोठी असते. त्यावरचं हे उत्तम सोल्युशन आहे की दहा ग्रॅममध्ये तुम्हाला ही इतकी छान छान अशी mangalsutra भेटतात आणि मेन म्हणजे हे एकदमच तकलादू वगैरे असे काही नसतात. आणि mangalsutra घेताना फक्त एक काळजी घ्यायची आहे की चेनवाला वगैरे जे असतं ना तसं तुम्ही घेऊ शकता, म्हणजे ते जास्त छान दिसतं, म्हणजे जाड वगैरे ते दिसतं. आणि दुसरी गोष्ट, जे ब्लॅक मनी वगैरे असतात त्या ब्लॅक मन्यांची जी डिझाईन असते ती खूप जास्त नका घेऊ, म्हणजे थोडंफार ब्लॅक असलं तर ओके आहे, कारण खूप जास्त ब्लॅक मन्यांची डिझाईन पण येते आणि ती जर तुम्ही घेतली तर त्यात लॉस आपला असतो, कारण घेताना ते डायरेक्टली तसं वजन करून आपल्याला देतात. पण जर आपण मोडायला गेलो काही दिवसांनी तर ती लोकं घेताना ते ब्लॅक सगळं ब्लॅक त्यातलं काढून घेतात आणि मग वजन करतात, म्हणजे आपला लॉस तिथेच असतो की आपण दोन तीन ग्रॅम घट तिथेच येते. त्यामुळे घेत mangalsutra घेताना मोस्ट ऑफ the चेनवाले वगैरे घ्या, म्हणजे त्यात थोडंसं ब्लॅक वगैरे असेल. आणि हे mangalsutra तुम्ही जर ड्रेस वगैरे घालत असाल तर तुम्हाला ऑफिससाठी, डेली यूजसाठी वगैरे ही mangalsutra खूप छान आहेत. आणि असं नाही आहे की साडीवर वगैरे, डेली यूजसाठी तुम्ही यूज करू शकता. बऱ्याचशा बायकांना मोठं mangalsutra घालायची देखील हौस असते, बट बऱ्याच जणी अशा असतात की ज्यांना छोटंसं असं नाजूकसं mangalsutra आवडतं, त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. म्हणजे कमीत कमी याच्यामध्ये तुम्हाला तुमची हौसही भागवता येईल आणि हे mangalsutra खूप छान दिसतात, त्यामुळे तुम्ही याचा विचार नक्कीच करू शकता. आणि जीन्स किंवा मग पंजाबी ड्रेस वगैरे असं काहीही, म्हणजे तुम्ही ऑफिससाठी किंवा असं बाहेर जाताना वगैरे तुम्ही हे mangalsutra यूज करू शकता. या डिझाईन्स युनिक आहेत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.